कधी कधी घडणाऱ्या विचित्र गोष्टींमागचे खरे कारण आपल्याला कळत नाही. कितीही शोध घेण्याचा, तर्कवितर्क लावण्याचा प्रयत्न केला तरीही ते उलगडत नाही. तेव्हा नक्कीच वाटून जातं की आपण अनुभवलेला प्रसंग खरंच घडला होता की तो फक्त एक भास होता. असेच हे दोन भयान अनुभव, फक्त भास की अजून काही, या सिरीजमधला हा 5वा एपिसोड आहे. तुम्हाला या आधीचे सगळे एपिसोड ऐकायचे असतील तर त्यासाठी मी एक प्लेलिस्ट तयार केली आहे, ज्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. मी एक टेक्स्टाईल इंजिनियर आहे. हा अनुभव मला कॉलेजमध्ये शिकत असताना आला होता. माझ्या कॉलेजची इमारत 4 मजली होती आणि माझे क्लासरूम तिसऱ्या मजल्यावर होतं. त्या मजल्यावर फक्त 2च क्लासरूम होते, एक आमची क्लासरूम आणि एक फॅशन डिझाईन शिकणाऱ्यांची. पण त्या 4 फ्लोअरपैकी तिसरा फ्लोअर सोडून कोणत्याच फ्लोअरला दरवाजा नव्हता. आमची लेक्चर संध्याकाळी खूप उशिरापर्यंत चालायची, त्यामुळे एक्स्ट्रा लेक्चर असले की अंधार पडायच्या आत आम्हाला सेकंड फ्लोअरवर शिफ्ट करायचे आणि तो फ्लोअर बंद करून टाकायचे. खरं तर असे का करायचे हा विचार माझ्या मनात कधी आला नव्हता, कारण मला वाटायचे की संध्याकाळी संपूर्ण कॉलेज चालू ठेवून काही उपयोग नसेल आणि तसेही बहुतेक कॉलेज रिकामे व्हायचे, त्यामुळे सगळे बंद करायला खूप वेळ लागत असेल, म्हणून हळूहळू ते काही मजले बंद करत असतील. एकदा त्या फ्लोअरवर फक्त आमचंच लेक्चर सुरू होतं आणि त्यावेळेला पाण्याच्या मोटरचे काम चालू होते, त्यामुळे कॉलेजमध्ये पाणी येत नव्हतं. शेवटचं लेक्चर असल्यामुळे ते संपायला नेहमीपेक्षा बराच जास्त उशीर झाला. निघाल्यावर मी माझ्या मैत्रिणीला बोलले की मला जरा केस बांधायचे आहेत, तर मी वॉशरूमला जाणार आहे, तू येतेस का?
त्यावर ती बोलली की नाही, तू जाऊन ये, मी थांबते तुझ्यासाठी. आता ती सोबत येत नाही म्हटल्यावर मी एकटीच तिथे गेले. एव्हाना संपूर्ण कॉलेज कॅम्पस रिकामा झाला होता आणि त्या मजल्यावरही कोणीच नव्हतं. आमचे शेवटचे लेक्चर संपल्यामुळे क्लासमधली सगळी मुलं मुलीही निघून गेले होते. मी आमच्या वॉशरूममध्ये आले. सुरुवातीला एक मोठा आरसा होता आणि मग आत 3 रूम होत्या. साहजिकच प्रत्येकाला दरवाजा होता. मी केस बांधून बाहेर आले तसे अचानक आतून पाण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. मला वाटले की मोटरचे काम पूर्ण झाले असेल आणि पाणी आले असेल, कदाचित नळ सुरू राहिले असतील म्हणून पाण्याचा आवाज येतोय. मी आत पाहायला गेले. तो आवाज पहिल्या रूममधून येत होता, म्हणून मी दरवाजा उघडून तो नळ बंद केला आणि बाहेर पडू लागले. तितक्यात दुसऱ्या रूममधून नळाचा आवाज येऊ लागला, म्हणून मग मी परत आत जाऊन नळ बंद केला. पण तितक्यात लगेच पुढच्या क्षणी तिसऱ्या रूममधलाही नळ सुरू झाला, म्हणून जाऊन तोही मी बंद केला. मनात केले की मी नसते तर हे तिन्ही नळ सुरूच होते आणि बरेच पाणी वाया गेले असते. तिन्ही नळ बंद करून मी दरवाजे बंद केले आणि तिथून बाहेर पडू लागले. तसे पुढच्या क्षणी अचानक ते तिन्ही नळ पुन्हा सुरू झाले. भीतीने मी एकदम शहारले, कारण मी स्वतः तिन्ही नळ नीट बंद केले होते. त्या वॉशरूममध्येच काय, पण त्या संपूर्ण फ्लोअरवर माझ्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. माझ्या अंगावर भीतीने सरसरून काटा येऊन गेला. घाबरल्यामुळे मी धावतच बाहेर आले. माझ्या 2 मैत्रिणी तिथे उभ्या होत्या. त्यांना मी घडलेला प्रकार सांगितला. त्या दोघीही म्हणाल्या की घाबरू नकोस, आपण जाऊन बघून येऊ. आम्ही तिघी पुन्हा तिथे गेलो. मी मात्र बाहेरच थांबले. त्या दोघींनी आत जाऊन पाहिलं तर आश्चर्य म्हणजे त्या नळाला पाणी आलंच नव्हतं. त्या बाहेर येऊन मला सांगू लागल्या की तुला नक्कीच भास झाला असेल. मी त्यांना पोटतिडकीने समजावून सांगू लागले की नाही, ते तिन्ही नळ पुन्हा सुरू झाले होते. पण मी इतकी घाबरले होते की मला रडू कोसळलं. त्याच वेळेला कॉलेजचा शिपाई फ्लोअर बंद करायला आला. मला रडताना पाहून तो विचारपूस करू लागला की काय झालं.
त्यावर मी त्यालाही सगळे सांगितले. तेव्हा तो जे काही म्हणाला ते ऐकून आम्ही तिघेही प्रचंड घाबरलो. तो म्हणाला की तुमचे एक्स्ट्रा लेक्चर असले की तुम्हाला दुसऱ्या फ्लोअरवर उगाच शिफ्ट करत नाहीत, कारण तो फ्लोअर हॉन्टेड आहे. त्या फ्लोअरचं काम चालू असताना 3 कामगार पडून मेले होते. त्यानंतर खूप जणांना तिथे भयानक अनुभव यायला लागले. म्हणून अंधार पडण्याआधी आणि कॅम्पस रिकामा होण्याआधी आम्हाला तो फ्लोअर रिकामा करून लॉक करायला सांगतात. त्याचे असे बोलणे ऐकून आम्ही तिघेही सुन्न झालो होतो. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर वर्षा ठाकूर यांनी पाठवला आहे. अनुभव माझ्या बहिणीसोबत घडला होता. प्रसंग काही वर्षांपूर्वीचा आहे. माझ्या ताईचे तेव्हा नुकतेच लग्न झाले होते आणि लग्नानंतर ताई आणि भाऊजी फिरायला कुलू मनाली येथे गेले होते. थोडी घाई झाल्यामुळे लॉज वगैरे तिथेच बुक करू असे ठरले. प्रवास ट्रेनने करणार असल्यामुळे त्यांना तिथे पोहोचायला रात्र झाली. स्टेशनवरून बाहेर आल्यावर त्यांनी आधी एका हॉटेलमध्ये जेवण केलं, नंतर तिथेच विचारून एक लॉजही बुक केलं. आधीच उशीर झाल्यामुळे ते लॉज चांगले आहे की नाही हे बघायला त्यांना वेळ नव्हता. सामान घेऊन ते त्या लॉजवर पोहोचले, चेक इन केले आणि रूममध्ये आले. ते लॉज खूप जुने वाटत होते आणि तिथे जास्त रूम बुक असतील असेही वाटत नव्हते, कारण त्यांना त्यांच्याशिवाय दुसरे कोणीच दिसले नाही. पण कदाचित खूप रात्र झालीय म्हणून तसे वाटत असेल असे त्यांना वाटले. ट्रेनचा कंटाळवाणा प्रवास करून ते दोघेही थकून गेले होते, म्हणून पडल्या पडल्या त्यांना गाढ झोप लागली. तो परिसर शांत झाला होता. वेळेचं माहीत नाही, पण 3 वाजून गेले असावेत. रूममध्ये आवाज होता तो फक्त घड्याळाच्या पडणाऱ्या सेकंद काट्याचा. तितक्यात अचानक ताईला जाग आली. नकळत तिची नजर बेडच्या खालच्या बाजूला तिच्या पायांकडे गेली आणि ती खाडकन उठून बसली, कारण तिच्या पायांजवळ एक लहान मुलगी बसली होती.
तिनं हिरवं परकर पोलकं घातलं होतं. मान खाली घालून बसल्यामुळे तिचा चेहरा नीट दिसत नव्हता. तिने भाऊजींना उठवायचा प्रयत्न केला, पण भीतीमुळे तिची वाचाच गेली होती. ती भाऊजींना उठवायचा अतोनात प्रयत्न करू लागली. तेही प्रवास झाल्यामुळे खूप थकले होते, त्यामुळे अगदी गाढ झोपेत होते. ताई इतकी घाबरली होती की तिला खूप जोरात ओरडावेसे वाटत होते, पण तिच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. ती बराच वेळ प्रयत्न करत राहिली, पण काहीच फायदा झाला नाही. शेवटी भाऊजींना कसेबसे हलवून तिने जागे केले आणि समोर इशारा करून सांगू लागली की तिथे बघा, कोणीतरी बसलं आहे. भाऊजींना काही कळलं नाही, म्हणून ते तिला विचारू लागले की काय झालं, तू बोलत का नाहीयेस, फक्त हातवारी का करत आहेस? पण भीतीमुळे ताईला काही बोलताच येत नव्हतं. जसे भाऊजींनी उठून रूममधला लाईट लावला तसे अचानक ती मुलगी दिसेनाशी झाली. तेव्हा कुठे ताईच्या तोंडून शब्द बाहेर पडले. भाऊजींनी तिला कसेबसे शांत केले, पाणी प्यायला दिले. काही वेळानंतर ताईने घडलेला सगळा प्रसंग सांगितला, पण भाऊजींना तिच्यावर विश्वास बसला नाही. ते तिला समजावू लागले की तुला भास झाला असेल, पण ताई काही त्यांचे ऐकायला तयार नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांनी ते लॉज सोडले आणि चेकआउट करताना ताईने न राहून त्या स्टाफला सगळे विचारले, पण त्यांनीही तिच्यावर विश्वास ठेवला नाही. ताईनेही तो विषय सोडून दिला. पण आजही तिला तो प्रसंग आठवला की भीतीने अंगावर काटा येतो. अजूनही त्या रात्री काय घडले ते तिला समजले नाही. तिथे तिच्या पायांजवळ खरंच कोणी मुलगी बसली होती की तो फक्त तिचा एक भास होता. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.